गुड मॉर्निंग मित्रांनो, अ, नमस्कार. आज सोमवार आहे आणि आज आहे तारीख आठ. तर अ, बऱ्याच दिवसांपासून माझं, इनफॅक्ट लास्ट दोन वीक्सपासून मी ट्राय करत होतो अ, पळसदरीच्या स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाण्यासाठी, पण योग येत नव्हता काही रिझनमुळे. तर आज फायनली मी डिसाईड केलं आहे आणि मी आज जातो आहे स्वामींच्या मठात. पळसदरी कर्जतच्या जवळ आहे, जिथे अ, असं म्हणतात की खूप वर्षाआधी जेव्हा स्वामी मुंबईला, पुण्याहून मुंबईला आले होते, तेव्हा त्यांनी तिथे एकवीस दिवस अ, म्हणजे हॉल्ट घेतला होता, तिथे राहिले होते. तर अ, त्यांच्या अ, म्हणजे त्यांचा तिथे सहवास लाभलेली ती जी भूमी आहे त्या भूमीत जायला मला खूप आनंद होतो आहे. आणि आज अ, म्हणजे आता जवळजवळ वीस एक दिवसांमध्ये स्वामींचा प्रकट दिनही आहे, तर अ, तसंच एक अ, उत्साह आहे मनामध्ये प्रकट दिन जवळ आल्यामुळे, त्यामुळे मला हे खूप आनंद होतो आहे. तर चला तुम्हाला मी दाखवतो पळसदरीचा स्वामी समर्थांचा मठ आणि तिथला आजूबाजूचा परिसर. तर मित्रांनो, मी बाय रोड चाललो आहे, बाय बाईक. बाईक राईड करायला मला खूप आवडतं आणि असंही मी मुंबई ते लोणावळा राईड वगैरे करत असतो, मुंबई पुणे वगैरे. तर या रोडवर मी बरंच एन्जॉय करतो आहे. हां, तुम्ही ट्रेननेही जाऊ शकता. भांडूपवरून मी निघालो आहे लोणावळा रोडवरून आणि जवळजवळ लोणावळ्याच्या सतरा किलोमीटर, खोपोलीच्या सतरा किलोमीटर, अठरा किलोमीटर आधीच एक लेफ्ट टर्न येतो कर्जतसाठी. तिथे जाऊन मग आत हा रस्ता आहे पळसदरीसाठी. पण तुम्ही जर ट्रेनने गेलात तर तुम्ही पळसदरी स्टेशनला उतरून तिथून वन पॉईंट टू किलोमीटरवर मठ आहे, किंवा तुम्ही कर्जतलाही उतरू शकता, ट्रेनची अवेलेबिलिटी नसेल जास्त तर. तिथून सहा किलोमीटर काहीतरी आहे, सहा साडेसहा किलोमीटर. आणि मी तर रेकमेंड करेन की बाय रोड जा, कारण तिथे इथे पब्लिक ट्रान्सपोर्टची फ्रिक्वेन्सी जरा कमी आहे, तर आपलं वाहन नेलेले बरे. आपण आता पळसदरी गावात पोचलो आहोत. ते पाहू शकता तुम्ही, इथे इथे तलाव दिसत आहे. तिथे आपण नंतर जाण्याचा प्रयत्न करू. तिथे समोर ब्रिज आहे, डॅम आहे आणि हा सर्व निसर्ग आपण पाहूया थोड्या वेळात. आता आपण इथे पोचलो आहोत पळसदरी गावातील या रोडवर आणि ही हे बघा, इथे तुम्ही पाहू शकता, इथे एक बोर्ड आहे पळसदरी. तर आपण आता इथे पोचलेलोच आहोत ऑलमोस्ट. अशा निसर्गरम्य भव्य डोंगराच्या पायथ्याला इथे हा मठ मला दिसला आणि खूप आनंद झाला.
यासमोर इथे हा बोर्ड पाहिल्यानंतर पुण्यनगरीत आल्याचा अनुभव आला आणि इथे भरपूर पार्किंग आहे. इथे बाजूला ही जी हा जो परिसर आहे तो पावसाळ्यात खूप सुंदर दिसत असेल माझ्या मते, कारण आता मी खूप भर उन्हाचा आलो आहे. इथे बाईक पार्क केली आहे माझी मी आणि आता मी फटाफट आत दर्शनाला जाणार आहे. इथे बरीच दुकानं आहेत, इथे तुम्हाला सर्व वस्तू मिळतील. पूजेची सामग्री आहे, स्वामींच्या मूर्त्या आहेत, औदुंबराची झाडे with L E D lighting, खूप खूप छान छान वस्तू तुम्हाला क्रिएटिव्ह मिळतील. मीही इथून काहीतरी घेतलं आहे जे मी तुम्हाला नंतर दाखवेन माझ्या घरासाठी. तर पाहूया इथे काय काय आहे. मठात एंट्री केल्या केल्या इथे हातपाय धुण्यासाठी उत्तम सोय केलेली आहे. सर्व भाविक आपले हातपाय स्वच्छ धुवून मगच मठामध्ये एंटर करत होते. ही खूपच चांगली गोष्ट आहे आणि इथला परिसरही खूप नीटनेटका आणि स्वच्छ ठेवलेला आहे, हे मला खूप आवडले. इथे महाप्रसादाचा कक्ष दिसला उजवीकडे आणि ही महाप्रसादाची वेळ आहे, गुरुवार, रविवार, पौर्णिमा. तर चला तुम्हाला दाखवतो महाप्रसादाचा हॉल. इथे आत अशा प्रकारे रांग लावली जाते त्या स्टील रॅलिंगमधून आणि इथे स्वामी संदेशची फ्रेम लावलेली आहे, ते तुम्ही वाचू शकता गेल्यावर. पुन्हा इथे एक सुंदर मूर्ती आहे स्वामींची आणि हा स्पेशियस सभागृह माझ्या मते स्वामींच्या इतर प्रोग्राम्ससाठीही वापरला जात असावा, कारण भरपूर जागा आहे इथे. असा एक स्टेजसारखाही बांधलेला आहे आणि खूपच प्रशस्त दिसतो. श्री स्वामी समर्थ. आता महाप्रसाद कक्षाच्या बाहेर आल्यावर तुम्हाला इथे ही स्वामींची एक सुंदर मूर्ती दिसेल आणि या मूर्तीच्या भोवती आपण तीन फेऱ्या मारायच्या. तर सर्व भाविक इथे तीन फेऱ्या मारून मग मुख्य मठाच्या गाभाऱ्यात दर्शनासाठी जात होते. आणि या मूर्तीच्या मागेच एक औदुंबराचे झाडही आहे. तर तुम्ही जेव्हा फेऱ्या माराल तेव्हा तुम्हाला ते झाड नक्कीच दिसेल. आणि ही पहा किती सुंदर मूर्ती आहे स्वामींची. दादा महाराज दरेकर आणि त्यांचे अनुयायी यांनी हा मठ उभारला होता. स्वामींनी स्वतः त्यांच्या स्वप्नात येऊन दृष्टांत दिला होता आणि तेव्हा दादांनी हा मठ बांधला. तर दादा महाराजांचा हा सुंदर फोटो इथे स्वामींच्या सोबत इथे आपण पाहू शकतो. मुख्य गाभाऱ्यात गणपती बाप्पा आहेत इथे. आणि आता आपण दर्शन घेत आहोत स्वामींचे. श्री स्वामी समर्थ. आणि हे आहे स्वामींचे शेजघर. इथे हा हा जो पलंग आहे त्यावर स्वामींचा फोटो आणि पादुका ठेवल्या आहेत. त्याचंही मी दर्शन घेतले आणि स्पर्श करून आशीर्वाद घेतला स्वामींचा. श्री स्वामी समर्थ. तर चला आता आपण जाऊया ध्यान मंदिराजवळ. हे अंडरग्राऊंड आहे, खाली आहे भुयारी मार्गाने जाऊन तिथे तुम्हाला बसून ध्यान करता येईल, जप करता येईल. आणि इथे मी जेव्हा गेलो तर खूपच गार आणि शांत वातावरण होते. स्वामींची समोर एक अप्रतिम सुंदर मूर्ती आहे आणि स्वामींच्या मूर्तीसमोर बसून भाविक ध्यान करत होते. तर मीही इथे जप केला आणि मला खूप समाधान वाटले. ध्यान मंदिरातून वर आल्यावर पुन्हा मुख्य गाभाऱ्यामध्ये तुम्हाला, म्हणजे मुख्य गाभाऱ्याच्या बाहेर तुम्हाला अशी गणपती बाप्पांची मूर्ती मिळेल, ज्याच्यावरती ज्याच्या मागून तुम्हाला असे नागदेवता दिसतील. आणि गाभाऱ्याच्या मागे म्हणजे मुख्य मठाच्या मागे इथे एक पुन्हा एक हॉल होता दुसरा, जिथे आम्हाला ही पालखी दिसली आणि बरीचशी जागा दिसली. काही मंडळी बसून तिथे विश्राम करत होते. तर इथेही भरपूर जागा आहे मठाच्या मागे आणि इथे कार्यालय आहे आणि हे एक इथे झाड आहे खूप जुने आणि खूप प्रसन्न वातावरण आहे. तर मी पूर्ण वातावरणाचा आनंद घेतला आणि तुम्ही जेव्हा इथे याल तर तुम्हाला स्वामींचा सहवास नक्कीच फील होणार. याचबरोबर मी आजचा व्लॉग इथे एंड करतो. तर मी निघतो आहे आता पुन्हा परतीच्या प्रवासाला. त्यापूर्वी तुम्हाला मी दाखवतो ही स्वागत फ्रेम जी मी स्वामींची घेतली आहे माझ्या घराच्या मेन डोअरच्या बाहेर लावायला. तर नक्की कमेंट करून सांगा ही तुम्हाला कशी वाटली. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.